बिबेवाडी परिसरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक सभागृहात दलित पँथरचा त्रेपन्नाव वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला त्यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते कार्यक्रमाचं औषध्य साधून या प्रसंगी विविध सामाजिक चळवळीतील निवडक कार्यकर्त्यांचा जीवनगौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आला तसेच सामाजिक बांधिलकी जोपासून काम करणाऱ्या काही यशस्वी कार्यकर्त्यांना गुणगौरव पुरस्कारानं देण्यात आलं कैलासवासी भोसले स्मृती आरोग्य प्रतिष्ठानच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता या प्रसंगी अनेकांनी आपली मनोगते व्यक्त करून दलित पॅन्थरच्या यशस्वी प्रवासाचा सविस्तर आढावा मांडला तसेच दलित चळवळीच्या वैभवशाली इतिहासाचा गौरव केला यावेळी दलित पांथरचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब पडवळ प्रदेशाध्यक्ष डॉक्टर घनश्याम भोसले सरचिटणीस रमाताई आहिरे कविताताई भोंडे महेश गायकवाड दिलीप भालेराव रोहित अहिवळे आकाश काकडे सुरेश डेटे डॉक्टर अविनाश जगताप प्रमोद लोखंडे लाला सोळ दाही गुडे, सुरेश नटवाटे अरविंद धुळेकर गोपीदादा पवार रवी जाधव अर्जुन शिंगे श्रीकांत मोरे परशुराम शरणांगत विश्वास गजबार यांच्यासह विविध जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते चळवळीतले पदाधिकारी लेखक शिक्षक आणि तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते पूर्ण महाराष्ट्रातून अनुसूचित जातीची किंवा सर्व जाती, जाती धर्माची जी काही चांदू मूर्ती आरोग्य प्रतिष्ठानतर्फे आज ह्या अण्णाभाऊसाठी साठी सभागृहामध्ये जी जंग्यानी मोठी सभा झाली ती ज्या ज्या लोकांनी आपली स्वतःची आहुती दिली आणि त्या आहुती दिल्यामुळे आज त्यांचा कुणीतरी गुणगौरव करावा म्हणून आमचा एक मानस दलितरच्या वतीने या ब्रँड संघटच्या वतीनं असं आलं की त्यांच्या पाठीवरती कुणीतरी कसल्याही परिस्थितीत थाप टाकावी आणि शाब्बाकीची थाप दिल्यानंतर त्याला एक एनर्जी येईल असा आमचा मानस झाला म्हणून दर साली आम्ही असे पुरस्कार देऊन लोकांना सन्मानित करतो आणि काही चांदो जातो वस्तू मूर्ती आरोग्य प्रतिष्ठान याचा एकही रुपया आम्ही कुणाकडून घेत नाही हे सर्व आम्ही मोफत खर्चानी करतो आज पाहता पाहता त्रेपन्न वर्ष झाली दलित तंत्रला स्थापन होऊन पद्मश्री नामदेव ढसाळ या अहलियाने एक जे संघटन उभं केलं या देशात होणाऱ्या अन्य अत्याचाराच्या विरुद्ध त्याचं नाव दलित पांथर आज दलित पांथर त्रेपन्न वर्ष झालेली आहे पद्मश्री नामदेव ढसाळांनी जी आम्हाला शिकवण दिलेली आहे हाताखाली आम्ही काम केलं आणि चळवळ काय असते आम्ही जवळून पाहिलेलं आहे म्हणून आम्ही दलित पद्मश्री नामदेव ढसाळ हे हायतीत नसताना सुद्धा आम्ही दलित कांतर त्यांच्या विचाराने आजही चालू ठेवलेले आहे ज्या ठिकाणी अन्य अत्याचार होईल त्या ठिकाणी दलित पांथर नक्कीच जा विचाराला जाईल पॅथरने जोसैनिक आणि जे विविध क्षेत्रातले जे गुणवान जे कार्यकर्ते आहेत ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचा की त्या ठिकाणी त्रेपन्नाव्या वाढदिवसानिमित्त व्वर्धापन देण्यानिमित्त त्यांनी दलित नंतरने हा जो सा आमचा सर्वांचा सन्मान केला आहे तो निश्चितच कौतुकास आणि पात्र आहे आणि या सत्कारामुळं प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारे पुढे काम करण्यासाठी का हे फार मोठी पाठीवर काम असल्याचं मी मानतो आणि त्या दृष्टीने प्रत्येक कार्यकर्ता हा स्वततेने कामाला लागेल काम करेल असं हे मी या ठिकाणी जाहीर करतो आज दलितांथरच्या वर्धापन दिनी ज्यांनी ज्यांनी समाजाच्या साठी काम केलेलं आहे म्हणजे मग ते कोविडमध्ये असेल आपण स्वतः डॉक्टर असतील किंवा शिक्षण मधून असेल किंवा न्याय अन्यायाच्या विरोधात लढाई असेल खूप सारं काम ज्यांनी केलेलं आहे उदाहरणार्थ आता रोकडे साहेब होते की ह्या वयात सुद्धा ते कुठली केस घडली असेल त्यांच्या सातारा जिल्ह्यामध्ये अनेक के अट्रासिटी केसेस झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी न्याय मिळवून देण्याच्या भूमिकेत आपलं वय विसरून तरुणालय लाजविल असं ते काम करत म्हणजे अशा अनेक लोक आहेत की अन्यायविरुद्ध लढण्यासाठी बळ देणार म्हणजे जसं सा बाबासाहेबांनी स्वतः एकटे असताना सुद्धा फार मोठी निर्मिती केलेली आहे संविधान आम्हाला दिलेलं आहे आणि त्या संविधानाचं काटेकोर पालन करून प्रत्येकाला न्याय देण्याच्या अपेक्षेत ही सगळी पुरस्कार त्यांचा हातभार लागलेला आहे जे कार्यकर्ते आहेत आमच्यासारखे कार्यकर्ते ज्यांनी चळवळीला झोकून दिलंय असे अनेक कार्यकर्ते आहेत त्या सगळ्या कार्यकर्त्यांचा हा सन्मान आहे या विद्रोहाच्या वर्धापन म्हणजे पॅन्थरची निर्मितीच विद्रोह आहे आणि अन्यायाशी टक्कर देणारी ताकद निर्माण झालेली आहे आणि त्याच पुढचं पाऊल आज काळाची गरज आहे की आजच्या काळातही पॅन्थरचं काम झालं पाहिजे प्रत्येकाने अन्यायाविरुद्ध पेटून उठलं पाहिजे आमच्या अधिकारासाठी पेटून उठलं पाहिजे पण ते संविधानिक मार्गाने